खरं तर Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या दोन हजार सतराच्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या आणि या निवडणुका या शहरामध्ये होत असताना भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आत्ताचे उपमुख्यमंत्री आणि तत्कालीन भारतीय जनता पक्षाचे सर्वासर्वे देवेंद्र फडणवीस असतील किंवा विनोद तावडे असतील, महाजन साहेब असतील, सर्व त्यांचे वरिष्ठ नेते या शहरात आले आणि अतिशय सुंदर त्यांनी प्रचार केला आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या पंधरा वर्षाच्या भ्रष्टाचाराचा कच्चा चिट्ठा लोकांसमोर मांडला आणि भय आणि भ्रष्टाचार मुक्त महापालिका करू अशा प्रकारचं अभिवचन भारतीय जनता पक्षाने या शहरातल्या नागरिकांना दिलं. त्यानंतर यांचा यांचे नगरसेवक जे काही तीन चार नगरसेवक होते, दहा अकरा नगरसेवक, त्याचे सत्याहत्तर नगरसेवक आले आणि प्रचंड बहुमत भारतीय जनता पक्षाने पक्षाला पिंपरी चिंचवडकरांनी विश्वास टाकून ते बहुमत दिलं. हे बहुमत दिल्यानंतर यांचा जर पाच वर्षाचा कार का कार्यकालाचा काला चिट्ठा जर काढला तर मी अगदी जबाबदारीने या ठिकाणी सांगतो की राष्ट्रवादीच्या काळातही आम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधात त्यांच्या भांडलो, त्यांच्या काळात भ्रष्टाचार नव्हता असं मुळीच मत नाही, त्यांच्या काळातही भ्रष्टाचार होता. मात्र अगदी सुरुवातपासून सुरुवातीच्या दिवसापासून पाच वर्षाचा कार्यकाल संपेपर्यंत प्रचंड भ्रष्टाचार, त्याच्या कित्येक पट राष्ट्रवादीच्या कित्येक पट अधिक भ्रष्टाचार भारतीय जनता पक्षाच्या काळात झाला, ही वस्तुस्थिती आहे. हे जो काही प्रकरण आहे वाकडचं प्रकरण, तुम्ही मला प्रश्न विचारला की हे केवळ प्रशासनाचंच पाप आहे का, याच्यात राजकीय काही संबंध आहे की नाही, तर मला राजाभाऊला हे हेच सांगायचं आहे की मागच्या दोन वर्षापासून या महानगरपालिकेत प्रशासक आहे आणि प्रशासक राज चालू असताना सत्तेमध्ये वर भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना आणि अजितदादांची सत्ता आहे, म्हणजे एकनाथ शिंदे, दे माननीय देवेंद्र फडणवीस आणि माननीय अजितदादा पवार हे तीन नेते वर त्या ठिकाणी सत्ता चालवतात आणि जेवढ्या काही स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या संस्थेवरती बऱ्याचशा संस्थेवरती प्रशासक राज चालू आहे. पिंपरी महापालिकेमध्ये जवळपास दोन वर्ष उलटून गेलेलं आहे, प्रशासक म्हणून कामकाज त्या ठिकाणी चाललेलं आहे. या महानगरपालिकेमध्ये आत्ता जे कामकाज राजाभाऊ चाललेलं आहे त्याचा पूर्णपणे कंट्रोल एकनाथ शिंदेचे प्रतिनिधी म्हणून खासदार श्रीरंगआप्पा बारणे करतायत आणि माननीय देवेंद्र फडणवीस यांचे प्रतिनिधी म्हणून माननीय महेशदादा लांडगे आमदार आणि माननीय अश्विनीताई जगताप, पूर्वी लक्ष्मण भाऊ होते, आता अश्विनीताई आहेत त्यांच्या पत्नी, यांच्या माध्यमातून ज्या महानगरपालिकेचा कारभार प्रशासकीय राजवट चाललेली आहे हे सूर्यप्रकाश एवढं स्वच्छ आहे.
कुठलाही विषय असू द्या, कुठलाही परदेश साहेब, त्याच्यावरती माननीय श्रीरंग आप्पा बारणे त्याच्यामध्ये महानगरपालिकेत स्थानिक पातळीवरती अतिशय बारीक लक्ष, भाऊंचं निधन झाल्यानंतर तर अधिक त्यांचा त्या-, त्यामध्ये वावर सुरू झालेला आहे आणि महेशदादांचं तर पूर्णपणे महानगरपालिका तेच चालवत आहेत, ही वस्तुस्थिती आहे आणि जग जाहीर आहे, सगळ्यांना माहिती आहे. मग हे सगळं असताना हा जो काही प्रकार घडतोय हा हा असाच आयुक्त करू शकतात का? बरं, हे जे हा जो हा जो विभाग आहे, संबंधित विभाग, हा थेट एकनाथ शिंदे जे नगरविकास मंत्री आहेत त्यांच्या अंतर्गत हा येणारा विषय आहे आणि म्हणून या ठिकाणी हा जो काही भ्रष्टाचार घडलेला आहे त्याच्यामध्ये आता तुषार कामटेंनी सांगितलं त्याचा रेट डी एस आरनुसार सव्वीस हजार सहाशे ऐंशी असायला हवा, तो पासष्ट हजारापेक्षा अधिकचा देण्यात आला आणि जवळपास दीड हजार कोटीचं त्याच्यामध्ये गैरप्रकार झालाय असं स्पष्ट दिसतंय सगळीकडं. मग त्याच्यामध्ये ते पळवाट शोधतायत आयुक्तांनी आणि त्यांच्या प्रशासनाने एक प्रेस घेतलेली आहे आणि त्यांनी सगळं त्याच्यावर स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केला आहे की सहा, सात आणि आठ तीन दिवसात टी डी आर देऊन मोकळे झाले आणि एका दिवसात खोदाई झाली आणि लगेच टी डी आर दिला. हे सगळे प्रकार जे आहेत हे सगळे आश्चर्यचकित करणारे आहेत. मात्र हे सगळं होत असताना हे सगळं केलंय, हे जरी सगळं झालेलं असलं तरी याच्यावरती आयुक्त म्हणून केवळ आयुक्त हे करू शकत नाहीत. तर या महानगरपालिकेमध्ये जी महानगरपालिका कंट्रोल करतात, माझी त्याच्या पुढची राजाभाऊ माहिती, या विषयाच्या संदर्भात खासदार श्रीरंग आप्पा बारणे आणि आमदारांनी पण तक्रारी दिलेल्या आहेत, पण त्यांनी प्रे बाकीच्या गोष्टी लगेच प्रेसला देतात ते पत्रकार, याची प्रेसला यांनी काहीच वाच्यता केलेली नाही.
दिलेल्या हम्म. याची प्रेस केली
आयुक्त शेखर सिंग जे आहेत ते छोट्या छोट्या जरी प्रकल्प असला, काही कार्यक्रम असला तरी लगेच पत्रकार परिषद घेतात आणि ते प्रसिद्धीला देतात. याच्यामध्ये एवढी गुप्तता का पाळण्यात आली? एवढी गुप्तता ठेवण्यात आली की आपल्या शहराचे खासदार, आपल्या शहराचे तीन आमदार, एक विधान परिषदेचे आमदार, चार चार आमदार असताना काँग्रेसचे नागपूरचे विजय वडेट्टीवारांना हा विषय मांडायला लागला.
शोकांतिका आहे.
ही शोकांतिका आहे. तुम्ही बाकीच्या विषयांवर सगळ्या मानता, एवढा मोठा विषय असावरती काय बोलत नाही. आणि म्हणून माझं स्पष्ट मत आहे की हे जे टी डी आर प्रकरण आहे साहेब, टी डी आर प्रकरण म्हणजे काय आहे राजा भाऊला माहीत नाही का, तुषार भाऊला माहीत नाही का? सगळे राजकीय नेते बहुतांशी बिल्डर आहेत, सगळे टी डी आर व्यवसायात आहेत, सगळे सगळे टी डी आर किंग आहेत.
सगळ्याच या शहराचं राजकारण टी डी आरच्याच अवतीभोवती फिरतंय आत्ता सगळं. आणि म्हणून हे सगळं जे चाललेलं आहे हा प्रकार एक आहे, हे अनेक प्रकरण आहेत. तुषार भाऊ, राजा भाऊ, टी डी आर नोंदणी वहीच गायब आहे, वहीच गायब आहे ती. जे टी डी आर प्रमाणपत्र देण्यात आलेले आहेत ते पन्नास टक्क्याच्या आसपास बोगस टी डी आर प्रमाणपत्र आहेत. आणि ही जर सगळी चौकशी झाली ना प्रामाणिकपणे तर अतिशय विदारक चित्र होईल. आणि याच्यामध्ये कोट्यावधी रुपयाचे व्यवहार आहेत, करोडो रुपयाचे व्यवहार आहेत. असा प्रतिवाद केला जातो राजा भाऊ, तुषार भाऊ, की हा हे जे प्रकरण आहे यांचा जर या जावडेकरांचा टी डी आर बाजारात आला तर हे जे काय तुमच्या आता झोपडपट्टीचे चाललेत ना टी डी आर, त्याचे दर खाली येणार असा प्रतिवाद केला जातोय. कदाचित ते खरंही असन, माझं काही त्याच्याबद्दल मत नाही, पण हे जे प्रकरण आहे वाकडचं याच्यामध्ये दराची जी तफावत आहे, बारा प्रकरणामध्ये सव्वीस हजाराचा दर दिलाय आणि याच्यात पासष्ट हजाराचा दिलाय. तर हे जे आहे ना ही पूर्णपणे हे फसले त्याच्यात, हे चुकीचं काम झालंय, गैरप्रकार यात झालाय आणि याची सर्वस्व जबाबदारी हितले सत्ताधारी म्हणून हितला कारभार पाहणारे जे राज्यकर्ते आहेत यांच्यावर पण तेवढीच येते जेवढी आयुक्त शेखर सिंगवर येते, उपसंचालक जे गायकवाड म्हणून आहेत त्यांच्यावर येते. आणि म्हणून त्यांच्या सगळ्या प्रकरणाची चौकशी होणं, त्यांनी घेतलेल्या सगळ्या निर्णयांची चौकशी होणं, टी डी आर नोंदवहीची चौकशी होणं, आत्तापर्यंत जे टी डी आर वाटप झालेत त्याच्यात काही बोगस आहे ते सगळ्या बोगसची चौकशी होणं आणि ज्यांनी ज्यांनी चुका केल्या त्यांना योग्य पनिशमेंट होणं, ही खऱ्या अर्थानं मागणी मागणी आम्ही विरोधी पक्षावाले तर ओरडतोय राजा भाऊ काय, तुम्ही सत्तेत असणारे लोक आहात, ना खाऊंगा ना खाने दूंगा अशा प्रकारचा केंद्रातली तुमची डरकाळी आहे. हिथं भय आणि भ्रष्टाचार मुक्त करू असं शहर पातळीवर तुमचं बोलणं आहे, त्याला शब्दाला कृतीची जोड देऊन इथल्या भ्रष्ट कारभाऱ्यांना योग्य धडा शिकवणं हे प सत्ताधारी पक्ष म्हणून, केंद्रीय पातळी म्हणून, राज्य पातळी म्हणून तुमची आहे. ईडी तुमच्याकडे आहे, सीबीआय तुमच्याकडे आहे, सीआयडी तुमच्याकडे आहे. या सगळ्या यंत्रणा लावून या महानगरपालिकेतल्या हे जे काही मोठे सगळे भ्रष्टाचारी आहेत त्यांना योग्य धडा शिकला शिकवला पाहिजे आणि ती कारवाई तुम्ही करून घेतली पाहिजे. शेवटचा मुद्दा सांगतो साहेब, विजय वडगट्टीवारांनी हा विषय विधिमंडळात मांडला राजाभाऊ, त्याच्यावर एक ओळीचं उत्तर कुठल्याही मंत्रालयाच्या माध्यमातून त्याच्यावरती लेखी दिलं गेलं नाही. यातच आपण समजून जा की तुमची आणि तुमच्या पक्षाची आणि तुमच्या विचारधारेची मानसिकता काय आहे. हे प्रकरण पुन्हा एकदा रपारपा करायचं, याच्यात जे वरपर्यंत सगळं जातंय त्याला पाठीशी घालायचे, अशीच त्यातनं मनशा व्यक्त होते. वाईट याचं वाटतंय की या शहरातला करदाता नागरिक जो आहे, पिंपरी चिंचवडकर नागरिक म्हणून जो आहे, जो या ठिकाणचा टॅक्स पेड करतो आणि जर त्यांनी टॅक्स पेड केला आणि हे असे चोऱ्या व्हायला लागल्या, भ्रष्टाचार व्हायला लागला तर प्रेक्षकाचे तिपटीत दर वाढतात. जर कर थकला तर त्याच्या घरासमोर डफलं वाजवलं जातं, तिथं त्याला बेइज्जत केलं जातं, औषध उपचार नीट मिळत नाहीत, उपचार नीट मिळत नाहीत. हे सगळे परिणाम या शहराच्या करदात्या नागरिकांना हे जे काही भ्रष्टाचार आणि गैरप्रकार होतात त्याचा विनियोग योग्य कामाकरता होत नाही आणि त्याचे परिणाम सामान्य जनतेला भोगावे लागतात. जोपर्यंत जनता जागी होत नाही, जनता सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारत नाही, सत्ताधारी कुणी असू द्यात, काँग्रेस राष्ट्रवादीचे असू द्यात, भाजप शिवसेनेचे असू द्यात, नाही तर आपवाले पुढे आले तर ते असू द्यात, जे येतील सत्तेत त्यांना जाब विचारणं हे करदाता नागरिक म्हणून जोपर्यंत हे कर्तव्य पार पाडलं जात नाही तोपर्यंत याला प्रतिबंध येणार नाही. आणि म्हणून शहराच्या करदात्या नागरिकांना माझी विनंती आहे की सत्ताधाऱ्यांना आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असू द्यात, विधिमंडळाच्या निवडणुका असू द्यात किंवा लोकसभेच्या निवडणुका असू द्यात, या सत्ताधाऱ्यांना तुम्ही जाब विचारला पाहिजे, हिसाब विचारला पाहिजे, तर आणि तरच यांच्या सुधारणा होईल. अन्यथा तुम्ही अशाच पद्धतीने लुटले जाल, तुमचा दिवसा ढवळ्या खिसा कापला जाईल, तुमच्या तिजोरीवरती दिवसा ढवळ्या दरोडा घातला जाईल.